नमस्कार, मी Sandip Sathe, मुक्काम पोस्ट वैरागड, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे भुई. झालं पेरून रान नाही पावसाचा थेंब. झालं पेरून रान नाही पावसाचा थेंब. धरणीच्या उदरात कधी उगवणार कोंब. धरणीच्या उदरात कधी उगवणार कोंब. गेल्या रोहिण्या कोरड्या नाही नभामंदी ढग. गेल्या रोहिण्या कोरड्या नाही नभामंदी ढग. दुष्काळाच्या विळख्यात, दुष्काळाच्या विळख्यात भुई करे तगमग. केली पेरणी हौशीन चाले डौलामधी नंदी. केली पेरणी हौशीन चाले डौलामधी नंदी. पावसाच्या बाजारात आली जीव घेणी मंदी. पावसाच्या बाजारात आली जीव घेणी मंदी. कधी होते गारपीट, कधी होते अवकाळी. कधी होते गारपीट, कधी होते अवकाळी. देवा काहून लिहल, देवा काहून लिहल माझ्या बापाच्या तू बाळी. हसणार डोलणार पीक रानात खेळावं. हसणार डोलणार पीक रानात खेळावं. दारिद्र्याच्या हारामंदी फुल सुखाचं माळावं. दारिद्र्याच्या हारामंदी फुल सुखाचं माळावं. झालं पेरून रान नाही पावसाचा थेंब. झालं पेरून रान नाही पावसाचा थेंब. धरणीच्या उदरात कधी उगवणार कोंब. धरणीच्या उदरात कधी उगवणार कोंब. धन्यवाद.